काल आपल्याला ताई भेटायला आल्या होत्या, तर त्यांनी हे आजी लोकांसाठी खूप पौष्टिक आणि चांगला खाऊ घेऊन आलेले आहेत. हे लहान बाळांचा खाऊ आहे, आपणही खाऊ शकतो असं काही नाही आहे. पुष्कराज नाचणीचं सत्व आहे, तर हे आणलेलं आहे त्यांनी. तर आत्ता वैशाली आपली हेच नाश्ता आपल्या आजी लोकांसाठी आज बनवत आहे. बघूया काय करते वैशू. तर तिनं बनवायला सुरुवात केली आहे इकडं, कारण आता थंडीचे दिवस पण येत आहेत आणि चांगलं असतं नाचणी सत्व, सगळ्यांसाठीच चांगलं असतं खाण्यासाठी. आणि ह्याच्यात ऑलरेडी सगळंच आहे. बघूया आता तिने खाली घेतले करून. गुळ पण तिने थोडा ऍड केलाय वाटतं. साखर वगैरे ह्याच्यात ऑलरेडी सगळंच आहे, काही टाकायची गरज नाहीये, पण आम्ही टाकलाय गुळ.
हो, सगळं आहे त्याच्यामध्ये.
आम्ही पण पहिल्यांदाच बनवतोय <laughs> आहे ना. आणि आपल्या आजी लोकांना देऊ खायला आपण. आता जरा शिजू दे पाच मिनिटं.
हो हो.
हा बा बारीक कर, शेगडी बारीक केली.
हम्म. पाच मिनिट.
हा आवडतं आपल्या आजी लोकांना गोड वगैरे पदार्थ जरा असतील तर खातात, गोड तिखट म्हणजे. आणि हे तर आवडेल त्यांना,
हे वास खूप छान येतो याचा.
छान येते ना.
हम्म. मला वाटतंय खूप टेस्टी असणार आहे. मी आवडीनं खाणार, आवडणार आहे सगळ्यांना.
<laughs> लहान बाळच आहेत आपल्यातली, पण लहानच बाळ आहेत.
वास नाही, वासावरून लगेच कळतं ना.
लहान बाळांचे लहानच बाळ खाणार आहेत ही पण आता ऐंशी नव्वद वर्षाची बाळ.
हो, वासावरून कळतंय लगेच हे. हम्म.
अजून वाटते का तुला पातळ झाले?
नाही.
हा घट्ट होते ना.
हो, होतंय ना घट्ट. शिजेल अजून पाच मिनिटं अजून त्यामध्ये.
आम्ही पहिल्यांदा जरा थोडंसं केले कारण त्यांना आवडायला पाहिजे.
हा.
त्यांनी जर आज म्हणले ना की खूप छान आहे ताई आणि मस्त आहे, आवडलं आम्हाला, तर मग जरा जास्त बनवायचं द्यायचं. वैशू बघ जरा पातळ झालं याला, मला असं वाटतं थोडं टाकायला पाहिजे, थोडंसं घट्ट कर म्हणजे त्यांना चमच्यानी तर खाता आलं पाहिजे.
हम्म.
बाहेर काय चाललंय बघू आजी लोकांचं. हिचा तर नाश्ता होतो इकडं, मी बाहेर बघते काय चाललंय ते. आणि आळूची पानं पण आम्हाला बनवायचेत, कारण जेवण आहे एकाने दिलेलं आहे आम्हाला. तर हे आळूची पानं एक आजोबा आले होते आम्हाला काल भेटायला, तर त्यांनी हे आळूची पानं गावरान आहेत, हा कढीपत्ता आणून दिलाय, धुवून सगळं ठेवलंय इकडं. हा तर बसूनच राहतो इकडं दारात. काय चाललंय तुझं? तुझं काय चाललंय? हा पहारा चाललाय इकडं बसून. हम्म काय करतोय तू?
बाजरी दिली होती आम्हाला एका दादांनी, आम्ही वाळू घातले. नवी बाजरी आहे आत्ता निघालेली. हे बघा सगळं पब्लिक इकडे येऊन बसले. काय चाललंय? राम राम.
गाणे म्हणतात. हा.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आज काय पॅन्ट घातले का?
पॅन्ट घातली.
बरे आहे का? पॅन्टीनं बरं वाटतंय का? कसं वाटतंय?
बरं वाटतं, पण ती लांब पायात गुतती.
<laughs> लांब आहे मन.
गडी घातली ते ती तीन पदरी हे काहीच नाही खाली.
तीन पट्टी घडी घातली. हा हा. काय म्हणतात वत्सला मावशी, भांडायला लागल्यात का तुम्हाला?
हो.
नाही नाही भांडत नाही ते.
भांडत नाही का?
मग आता ही पॅन्ट घातली म्हणल्यावर भांडण ना तर काय आता शोभतं का ही पॅन्ट तुम्हाला?
मग काय मग हे धोतर आणू काय?
शोभते? मग आता धोतर नाही तर काहीतरी ल- हे नेसायचं.
हो मग मग ठीक आहे.
हे देश पॅन्ट शोभते का आता ह्या वयात?
गा ते गाणं म्हणताना धोतर पटका बांधायचा.
हा?
हे आता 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 काय होतंय असं तर नाही.
नाकातलं कानातलं आम्हाला चांग- चांगलं दिसतंय.
चांगलं दिसतं ती नाकात असं आहे हे
काय बघा की चांगलं दिसतंय का नाही.
हे
मला नाही दिसत.
बघायचं आणि मग बोलायचं. नाही दिसत चांगलं हे.
<laughs> नाही दिसत.
हा? बरोबर आहे ते. मॅक्सी बिक्सी आम्ही घालतो म्हणून चांगलं दिसत नाही का?
नाही नाही.
पण तुम्ही पैलवानकी करायला जाता तिथं मोठ्यांना पैलवानाला मार खाऊन येता, त्याचं काय करायचं?
नकऱ्याची ही घेणार तुझा नकरा ग मला ठाव, बाई तुझी चालता भुजल बाई.
आता आमची भुज बी लावायला गेला लावायला आता आता त्या वयात भुजच लावते की. हा?
वत्सला मावशी तुमच्यावर गाणं कसं म्हणले बघितलं का?
बघितलं का कसं गाणं म्हणलंय, कसं जिततंय, कसं
<laughs>
आता चांगलं म्हणतो की आता तुम्हाला चांगलं बोललं तरी बी तसंच, नाही
सूट बेट. म्हणा म्हणा. नाही तसंच
वाईट बोललं तरी तसंच.
बोललं तर तसंच. काय बोलावं तरी काय
आजोबा पण <laughs> बोलाव तरी काय
आजोबा बी चांगलेच पहिले की गाजवायला लागलाय आमच्यावरून, काय सूट पॅन्ट घालून मस्त आम्ही जितू.
घालू द्या म्हणावं,
अहो ताई काय नाही काय नाही, आपलं मनाचा हसून खेळून दिवस कसं तरी काढायचं.
जसं ठेवेल तसं. हा,
हा.
चक्रीवर आणली लय हसा येतं.
हे असे बसलेले असतात वेगवेगळ्या ठिकाणी. लुसूच चालले. मग काय चालले?
टमाटे लागले.
टमाटे लागलेत.
हा, हे का?
हा, करू आपण भाजी करू ह्या टमाट्याच्या, घ्यायच्या आपल्या घरी.
हा.
मग बरे का?
बरं आहे, मस्त.
मंगलमावशी पेपर काय म्हणतोय आजचा? कधीचा पेपर आहे?
हे बघा फुलं किती छान आहे.
हा,
फुलं कोडे मी बाहेर तेच म्हणणार आहे, कोडे.
हे कुंभार मॅडम, कुंभार मॅडम आज बोलत नाही तर रागावल्यात. मग काय चाललंय छकुले? इथं चाललंय मृदुला आजी.
रागवायचं कशाला आईवर, रागवायचं कशाला?
हा, मग आईवर रागावतात का?
हा.
हा कमाय काय म्हणतात?
काय नाही.
पटते का अनिता बरोबर? मग पटते का अनिता ताई बरोबर?
हा बोलते चांगले आता, थिर बोलते.
हा,
म्हणलं थिर बोलत जा जरा, जरा सावकाश बोलत जा म्हणलं.
बर बर बर. सुशीला मावशी खाली आली आज, छान वाटतंय का पण?
हो आली. हो छान वाटते.
हा बसायचं जरा वारं लागतं.
कशाचं धरून धरून आणलं म्हणलं.
नाही नाही असू दे, तिनं चालते की पण चांगलं.
चालते पर ते तिच्या म्हणे हे केलं म्हणजे.
म्हणलं रोज रोज यावं म्हणलं, पण नाही येऊन देत दादा, रागवतात म्हणून नाही येत.
काय नाही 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 कधीतरी यायचं खाली, पडशील म्हणून.
हा.
आणि तर ताई काय मग काय चाललंय?
आमच्याकडे आम्ही गोष्टी करतोय.
गोष्टी करताय.
हा.
कलावती आजीचं काय चाललंय?
काही नाही, गोष्टी करत आम्ही दोघी जणी.
बर बर गोष्टी करा. हा तुम्ही तिकडच बसायचं एकटं, एकट्याच आहेत ते.
कोण होते भंडारे?
हा तिकडला वारं जमत नाही भंडारींना.
हा.
हम्म पेपर चालू आहे वाटतं वाचायचा. आज जरा ऊन पडले मस्तपैकी, कपडे वगैरे दसऱ्याचं धुवायला जरा मोकळं झाले. मंगलमावशी इकडे पेपर वाचते.
अहो हे कोड कनी आपण भैयाला सोडायला जाऊ.
चला पण आता मी काय म्हणते माहितीये का, भंडारींकडे पेन दिलाय बघ, भंडारींना कोडं सोडवायचं म्हणा.
हा.
हा ना भंडारी?
नाही नाही, अजून सोडू.
हा नाही नाही ऐक ना, त्यांना दे ते कोड्याचा पेपर आहे ना पान, त्यांना दे, त्यांना सोडवायचे.
हे फुलं पहा किती छान.
हा वहीवर काढायचे ती फुलं. मी जरा खायला एक वेगळं बनवले, आता आवडतं का नाही बघू. चला चला मावशी, चला वरती जाऊया आपण. हा आजोबा वरती चला. आमच्या मंदाईनी काय केलं ग भामा, तो भंगारवाला पळून गेला.
भंगार वारा आलं तसं.
<laughs>
तुम्हाला मॅडम आहे का गरमी? हाय हाय.
हा
तो जण मला उठून गेली आणि त्या अँगलला धरलं, तेवढंच वारा आलं.
हा हा
बघ आहे दादी माहिती क्यों करताय? सोड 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 सोड. अरे बापरे, कुत्र्याची घाय भुकायची.
हं, हं.
अरे कुत्ता बघताय, सोड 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 सोड. अहो मग असे कसं अगं मला चक्कर आली आणि त्याला धर. अरे काय ऐसा क्यों करताय दादी मा?
हं, हं.
म्हणजे चक्कर आया चक्कर आया.
हं.
हटो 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 बाजी, हटो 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 हटो. असंच धरलं त्याला.
कस काय करावं, तो परत येणार नाही आता कधीच.
आलाच नाही ते तिच्यापासनं, नाहीच आला.
इकडं आला नाही, काय करावं आणि काय नाही.
सडकवून जातो भागार भागार, इकडे येत नाही ती.
तुम्हाला बघ घाबरायला लागले ग सगळे. हा
माझा तसं केलंच आधी नकच मिठी मारली त्याला.
हे बघा इथं कुत्रे झोपले तर आणि पाणी प्यायला ठेवायले त्यांना. काय हिला सांगावं, कुमार मॅडम म्हणजे कुमार मॅडमच आहे तुमची, सगळं काळजी सगळ्यांची.
सगळ्याची काळजी घेतली ती,
कुत्रे मांजर
सगळ्याची काळजी, सगळ्याची काळजी.
पाणी प्यायलेत का तुझे कुत्रे? पाणी ठेवले त्यांना,
ऊन ऊन आहे.
त्यांना सकाळी ताण लागते, मग लागत पाणी.
ताण लागते म्हणजे त्यांना ताण लागायच्या आधी तू पाणी ठेवणार प्यायला.
हम्म. हा
ठेवतो पाणी ठेव, पिऊन नाही पिऊ, आपलं ठेवलेलं प- परवडतं पाणी.
हा का?
आणि त्या ताण लागलं मग काय करतात ते?
कुणाला मागतेल का?
मग
देवाने तोंड दिले का बोलायला?
कुंभारला कुंभारला मागते ना.
हे ही गोष्टी कुंभारकून शिकायला पाहिजे.
बोलता नाही येत त्यांना, हो.
मुक्या जनावरापासून ते माणसांपर्यंत
बोलता नाही येत, मग आपण ठेवलं म्हणजे बरं पडतं.
आणि चपाती दिली सगळी डब्यातली चपाती उडवत हालत नाही, तिथं उभा राहणार.
कसं लक्ष ठेवायचं. हा तेवढी खाऊ घाल त्या चपाती. नाश्ता देत चल मला. आता आज पनीरची भाजी वगैरे आहे आणि हे झालंय इकडं तयार, घेऊन जाते मी वरती. आणि ह्याचे चालले तिकडं नाटकं. आज नाश्ता तुम्हाला झणझणीत नाहीये. आओ पण चांगलं आहे तुमच्यासाठी ते पौष्टिक आहार.
पौष्टिक आहार.
वाट्या जरा वरती धर चल का. पण मला असं वाटतं ह्याच्यापेक्षा आहे ना तुमचे ते प्लेट आहेत का, ते ताट असे, हा ते ताट आणा, त्याच्यामध्ये गार होईल आणि तुम्हाला पिता येईल.
हा हा
खूप छान आहे हे वत्सला मावशी, मस्त आहे.
नाचणीचं आहे ना,
नाचणीचं आहे, नाचणीचं. हम्म. घ्या पुढं घ्या, पुढं घ्या, ताटं घ्या, ताटं. प्रत्येकाने ताट घेऊन उभे राहा. धर मृदुलाजी, हे तुला धर. हं, बस. हा चला चला.
बस बस.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. काही पण आपण खाताना, जेवण वाढताना देवाचं नाव घ्यायला पाहिजे. हा नाश्ता प्रियाताई सचिन मेमाने या ताईने दिलेला आहे तुम्हाला नाचणीचं. तर त्यांना म्हणा खूप सारा आशीर्वाद आहे आणि धन्यवाद, तुम्ही तुमच्या आईपाशी आम्हाला हे पाठवलं आणि आता सगळे आजी लोक खाणार आहेत आणि सांगणार आहेत की कसं झालंय, कशी चव आहे. आणि मी पण खाणार आहे. खा सगळेजण बाळमामाच्या नावाचं. पिऊन बघा आता, ज्यांनी ज्यांना जमते ना त्यांनी पिऊन बघा. मी पण खाते. हम्म,
मस्त
मस्त
कसं वाटलं?
छान छान.
ज्याला पाहिजे ना त्यांनी या इकडं आणि घ्या, तुमच्या हाताने घ्या. हे घे म्हणून आजी.
चांगली आहे मॅडम, व्यवस्थित झाली.
हा व्यवस्थित झालंय. वाटी तिकडं का ठेवली आड बाजूला? वाटी
वाटी गरम आहे ना,
आका छान आहे का बोचऱ्या माणसाला?
हा चांगलं आहे, छान आहे, मस्त आहे.
<laughs>
गरम आहे म्हणून.
पहिलं लहान लेकराला असलं द्यायचे करून.
मग हे होय कळलं की अक्काने ओळखलं की.
हम्म हम्म. नाही काय करायची, दुधात करायची, काय काय दुधात घरचं.
मी दुधात पण करल,
हा दुधात लय भारी लागते एकदम.
ही जरा कमी भारी लागते.
नाही चांगलं झालं हे, पण नाव ठेवायचं नाही तसं कसं खाऊन नाव कसं ठेवायचं. <laughs>
नाही नाही दुधात पण बनवल मी. हा एक दिवशी दुधात बनवते छानपैकी अजून. हा दुधातलं खायचं असेल तुम्हाला तर.
म्हणजे पहिले कसे होतं आई, पहिले घरची दूध असायचे त्याच्यामुळे करायची घरची दूध असायची.
हा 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 हो नाही आपण बी बनवू की दुधात, त्याला काय. देऊ का बबरू आणि येताळ गोडसे देऊ का पैलवानाला? थांबा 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 थांबा. मागायचं आवडलं की कुठलीही गोष्ट मागायची. जरा ताकदी त्या पाय दुखत नाही तर. प्या जरा भंडारी. जर मंगल मावशी देऊ का? मंगल आवडलं की पाडोळकरला पण.
हा
मस्त छान झालं.
हा
मंगल मावशी द्या.
सगळ्यालाच देते आता थोडं थोडा. धरा थोडा आणि ताई धरा धरा, छान असतं, चांगलं आहे हे.
पौष्टिक आहार.
हा पौष्टिक जेवण.
धरा चला मावशी.
बनवू आता.
केले ताईने.
असंच करू.
हो.
आका म्हणली दुधातलं करा.
आता ते
नको नको
नाही बाय, ज्याच्या त्याच्या आवडीनं करा बाय.
त्यांनी खाल्लेलं आहे दुधातलं बघा, आम्हाला हे असं.
म- माझ्यावर यायला कशाला ही म्हणली ही म्हणली म्हणाय कशाला अजून परत मग आहे तर म्हणते त्या बाया तशा म्हणते त्या तर.
हे आकाला तस हे आकाला तस का म्हणाला ही म्हणली ही म्हणली.
तसं नाही मी म्हणले त्यांना, त्यांना ह्यांनी खाल्लेलं असेल पण आम्ही हे असं पण खाल्लेलं आहे
हाय बरं आहे आपलं, हाय चांगला आहे.
आमच्या घरी दुध होते म्हणून आम्ही करून खात होतो, म्हणून आम्हाला माहिती आहे.
बघा.
आमची पहिलेच बारा ही खायची.
त्या त्यांच्या मनावर कशावर करायचे ते आपलं काय सांगते.
तुझ्या मनावर पण करू एक दिवस आणि त्यांच्या मनावर पण करू एक दिवस, वाद नकोय. तुम्हाला आवडलं ना मस्त छान.
चांगली झाली, व्यवस्थित झाली.
आमा मंचिकुन्ना मंचिकुन्ना हा मंचिकुन्ना म्हण.
नाही भाषे नाही.
मंचिकुन्ना म्हणजे छान.
छान.
हा
आता लागलंय जरा थोडं थोडं
त्यांच्या भाषेत म्हणतात.
आ
समजाय, पहिलं नव्हतं समजत, आता थोडं लागलंय समजायला.
आका बघा कशी डोळा मारते. आका कशी डोळा मार, कसा डोळा आका, कसा कसा करून दाखव बरं एकदा. कसा डोळा कसा मारतात, कसा हिकडचा होतो हिकडचा.
नाही होत डोळ्याला
बोलायला की आमच्या आकाचा डोळा झाकतो तेव का तेव का.
नाही
तिचा एक जास्त तसा आपल्याला जमत नाही पण बरोबर लाईन मारतो.
आ काय काय मंगल मावशी,
आपल्याला जमत नाही, ह्या दोघी बरोबर लाईन मारतात.
काय जमत नाही पण लाईन मारते म्हणते. काय बाया बाय आहे.
आपल्याला जमत नाही डोळा हे कर, ह्या दोघी बरोबर लाईन मारतात.
कोण छकुलीनं आका लाईन मारतात का?
हा, असं तर काय करते, आपल्याला जमत नाही ते,
बाया काय बाया काय आगाव आहे ग बाया, काय बाया
आ
आपल्याला जमत नाही ते.
आगाव आहे म्हणते छकुलीनं माझ्यावर.
छकुली कसा डोळा मारती, मारून दाखव. हा आईला डोळा कसा मारती?
छान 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 डोळा मारलेला.
बास झालं आमा आमा हा बास आमा. आमा चाटाली अजून, तिला बी दिलं होतं पण आता संपलं की.
झालंच भारी येऊ.
बास झालं, अजून करू अजून करू नंतर करू. हा हा
हा कर म्हणते बघ.
काय म्हणाले घे ना?
ती घराचं देण झाल्यावर
कर म्हणते, कर म्हणते.
हा काय आता घर कुठून आणू, काय करू काय कळ नाही.
कर म्हणते.
हा चला जाऊ का मी?
हा.